नमस्कार मित्रांनो, आज आपण पंधेरीमध्ये आहोत. मित्रांनो, आजची व्हिडिओ जल है तो कल है या थीमवर आहे. मी आज पंधेरीच्या धरणा संदर्भामध्ये बातचीत करणार आहे. तिथे बघूया आपण मित्रांनो, पाण्याची कंडिशन सध्या काय लेवलवर चाललेली आहे, अगोदर पाणी कसं होतं, आता पाणी कसं आहे ते आपण बघूया. चला आपण पुढे जाऊया माझ्यासोबत. हे चार वर्षापूर्वी फुटलेलं धरण आहे. सुंदर सकाळचे एक वातावरण आपल्या समोर दिसतंय. चार बाजूने उंच उंच डोंगर आणि त्याच्या तळामध्ये हा धरण, एक प्राकृतिक सौंदर्याने नटलेला हा पणदेरी गाव आपल्या समोर आहे. हा मुख्य रस्ता आहे मित्रांनो. एक बाजूला हा खाली पणदेरी गावाकडे जातो आणि ऑपोजिट साईडनेच आपण बघतोय तर हा रस्ता मंडणगड जातो. इथून सतरा अठरा किलोमीटर मंडणगड आहे. मित्रांनो, पणदेरी गाव म्हणजे हापूस आंब्याची खाण बोललं जातं. हे डोंगराच्या खाली धरणाच्या उजव्या बाजूला हे आदिवासी वाडी आहे, त्यांची घरं दिसत आहेत आणि हे सगळे आंब्याची झाडं आहेत. उंच उंच डोंगर आहे बाजूला आणि त्याच्याच खाली हा धरण. भरपूर पाणी असतो ह्या धरणामध्ये बारा महिने. मित्रांनो, या धरणाच्या बाजूलाच काही शेतकरी लोकांनी आता भात शेतीला कंटाळून आंब्याची लागवड केली आहे. शेती आता बहुतेक बहुतेक पंधेरीमध्ये संपुष्टातच आली आहे, कोण राहिले नाही. मित्रांनो, पणदेरी गावामध्ये बारावाडी आहेत. या बारावाडीमध्ये पाण्याच्या प्रश्नाच्या निकालासाठी शासनाने एक सुंदर व्यवस्था केली आहे. मित्रांनो, मार्च नंतरला पाण्याची सपाटी खालावते आणि नंतरला पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. आता त्या पाणीचा प्रश्न या बारावाडीला निर्माण न होण्यासाठी शासनाने असं बांध घालायची सुरुवात केली आहे. पाठीमागच्या तीन चार वर्षापासून दर वर्षाला असे हे बांध घातलं जातं आणि ज्या ठिकाणी विहीर आहे त्याच्या बाजूलाच हा थोडा असा आडोसा करून पाणी अडवलं जातं, जेणेकरून विहिरीमध्ये पाण्याची सपाटी वाढेल आणि एक असंच हे बोगदा ठेवून जास्ती पाणी असलं तर वाहून जाईल. असं ह्या दरवर्षाला हे नित्यक्रम पाठीमागच्या वर्षापासून चालू आहे. असं या मोठ्या मोठ्या पोकळ्यांच्या सहाय्याने हे पाणी अडवलं जातं आणि हे संपूर्ण मे महिन्यापर्यंत असंच असतात, जेणेकरून उद्या पाण्याचा प्रश्न निर्माण न होईल. मित्रांनो, हे दृश्य धरणाच्या पाणी जे अडवले त्याच्या उजव्या बाजूला आहे आणि तिथेच विहिरी आहेत दोन. आपण बघूया, हे समोर दिसतात ते दोन विहिरी आहेत. ही जुनी विहीर आहे, अगोदर भरपूर वर्षापासून ते पंधेरीमध्ये त्याचा वापर केला जातो आणि त्याच्या बाजूलाच एक नवीन विहीर बनवले गेली आहे. त्याचा उपयोग चार वाड्यापुरती आहे. पंधेरीचे दोन भाग केले गेलेत मित्रांनो, एक बहिरवली आणि एक पणदेरी. बहिरवलीसाठी ही विहीर वापरण्यात आली आहे. तर मित्रांनो, बघूया आपण आता एप्रिलच्या साधारण तीन चार तारखेचा हा व्हिडिओ आहे. पाण्याची सपाटी, पाण्याचे लेवल काय आहे आपण बघूया, किती पाणी आहे आतमध्ये ते आपल्याला कळेल. आत्ताच मार्च महिना संपला आहे, एप्रिलची सुरुवात झाली आहे. एक ही सुंदर विहीर आपल्या इथे बघायला भेटते. हे आता हे पाणी तुंबलेलं आहे, आडोसा केलेला आहे, बांध घातलेला आहे त्याच्या कारणाने. मित्रांनो, पाण्याची लेवल खूप छान आहे, खूप जास्ती आहे, काही अडचण येण्याचा प्रश्न येत नाही मेपर्यंत, असा अंदाज मला तर वाटतोय. तर बाजूची जी विहीर आहे ते आपण बघूया. त्या विहिरीसाठी असं हे पॅराबेट घातली आहे, जेणेकरून पाण्याचा मार या विहिरीमध्ये पडू नये पावसाचा आणि ती विहीर वाहून जाऊ नये म्हणून ही व्यवस्था केली आहे. मित्रांनो, ही विहीर जुनी आहे, जॅकवेल बोलतातच. आपण त्याला पाण्याची बघू काय व्यवस्था आहे ती. यावरती संपूर्ण जाळी मारून एक सुंदर कामगिरी केली आहे. आणि ह्या जॅकवेलमध्ये पण पाण्याची लेवल खूप सुंदर आहे, खूप जास्ती आहे. मेपर्यंत काही काळजी करण्याची गरज भासत नाही असा अंदाज आहे. गावकऱ्यांना पाणी पुरेल.
काय प्रॉब्लेम वाटत नाही. मित्रांनो, कोकणामध्ये काजू आंब्याची सीझन सध्या चालू आहे. हे काजू ओले काजू आहेत, सुंदर काजू आहेत दिसत. संपूर्ण झाड भरलं आहे. हे बघा, या प्रकारे रोडाच्या बाजूलाच आहे. ओले गर खाल्लेत काय कधी तुम्ही? खाल्ले असेल तर जरा कमेंट करा कसे वाटतात ते. हे बघा, अजून छोटे छोटे येत आहेत. मेपर्यंत हे झाड संपूर्ण होईल असा अंदाज वाटतो या झाडाच्या मोहरवरून. छोटे छोटे मोहर अजून पण येत आहेत. सध्या एप्रिल चालू आहे आणि हा मित्रांनो काजू दोन वेळा येतो. एक साधारण अकरा महिन्याच्या एंडमध्ये एक मोहर असतो आणि दुसरा उशिराने येतो मार्च नंतरला. त्या पद्धतीने हा दुसऱ्या पद्धतीचा आहे. आता मित्रांनो आपण जरा पुढे जाऊया आणि तिथे एक बहिरवली आणि पंधरीला जोडताना एक रस्ता आहे. हा मुख्य मार्ग पंधरीवरून महापराला जाणारा ब्रिज आहे. त्याच्या खाली काय लेवल आहे पाण्याची आपण जरा बघूया. तिथे वातावरण पण कसं आहे ते खूप जुनं आहे. उदयजी सामंत यांच्या हस्ते या ब्रिजचं उद्घाटन झालं होतं. मित्रांनो, एकेकाळी या धरणामध्ये एवढं पाणी होतं का हे दोन काट्यांनी हा धरण वाहत होतं आणि दुपारच्या भरतीच्या वेळी गाडी पास होत नव्हती आणि त्याच्या कारणेच हा ब्रिज बनवला गेला होता. पण आता दहा वर्षानंतरलाच पाण्याची लेवल या पद्धतीने आली आहे. हे जे साचलेलं पाणी आहे पण ते वाहतच आहे. त्यातले हे सुंदर सुंदर मासे आहेत. छोटे छोटे मासे या धरणाच्या पाण्यामध्ये मिळत असतात आणि लोक इथे मच्छीमारीसाठी पण येतात. छोटे छोटे मासे मिळून पोटापाण्याची व्यवस्था होते त्यांची. हे बघा, हा कुठला मासा आहे तो तर काय माहिती पडत नाही मला, मी तर शाकाहारी आहे. हे बघा मित्रांनो, बारीक काचीसारखे हे मासे आहेत, खूप सुंदर आहेत. तुम्ही कधी याल तर काहीतरी हातामध्ये घेऊन या आणि जरा पाण्यामध्ये टाका, म्हणजे हे मासे तुम्हाला बघायला भेटतील. आणि एक पणदेरी गाव एक सुंदर गाव आहे, त्याची व्हिजिट पण तुम्हाला मिळेल.
मित्रांनो, गरमी भरपूर आहे. एप्रिल महिना चालू झाला आहे. थंडकसाठी हे जनावर पण असं हे बसतात. चला आता आपण थोडं पुढं जाऊया. या ब्रिजची कंडिशन काय ते बघूया. हे बघा, पाचल पणदेरी म्हाप्रळ एक किलोमीटर, माननीय उदयजी सामंत यांच्या हस्ते या ब्रिजचं उद्घाटन झालं आहे. तारीख बघूया, त्याच्यावर पोस्टर वगैरे लावलेत, काही समजत नाही बरोबर. नंबर प्लेट ही जी नाव प्लेट आहे ती खराब झाली आहे. दहा दोन हजार तेरा रोजी असं काहीतरी दिसतंय इकडे. साधारण ऑक्टोबर महिन्या दोन हजार तेरा साली ह्या ब्रिजचं उद्घाटन झालं आहे. आणि मित्रांनो, आता झाले अकरा वर्ष. अकरा वर्षानंतरला ही कंडिशन आहे. हे पॅरापेट जे आहे हे संपूर्ण जर्जरित झालं आहे आणि उद्या नुकसान पण होण्याची शक्यता आहे. शेवटला आतमध्ये पाणी तर आहेच नाही, हातपाय मोडायची प्रश्न येतो जर कोण वरून खाली गेला तर. हे बघा, या पद्धतीने हे तुटलं गेलं आहे संपूर्ण. हे बघा, कदाचित कोणाला या सळीची गरज असेल ते तोडून नेले त्यांनी. काय कोण करतात काही समजत नाही. आणि इथून ही पाण्याची सपाटी दिसते. मित्रांनो, अगोदर मे महिन्यामध्ये चाकर महिने यायचे, ते ह्या पाण्यामध्ये आंघोळ वगैरे घ्यायचे. ते आता हे आंघोळ आणि पाण्यामध्ये कपडे धुवायची जी मजा होती ते आता नष्ट झाली आहे. मित्रांनो, आता पुढेच बहिरवळी आहे, वरती दंडनगरी त्या रस्ता जातो वरती, तिथं हॉस्पिटल पण आहे. आणि एका नवीन ब्रिज त्या लोकांना बनवून दिला गेला आहे. आपण बहिरवळी आणि पणदेरी या दोघांच्या मध्ये हा ब्रिज बनवला गेला आहे. नवतरच आहे हा ब्रिज. आणि वरती आरोग्य केंद्र आहे, उजव्या बाजूला हॉस्पिटल आहे, दंड दंडनगरी त्याला बोलतात. बघा, एक इथे बोर्ड पण अवेलेबल आहे, आपण बघूया त्या बोर्डवर काय लिहिलं आहे ते. प्राथमिक आरोग्य केंद्र लवण नाळा, एस टी विनंती थांबा. या जागेचं नाव लवण नाळा आहे. मित्रांनो, इथे जर पाणी जास्तीच राहिलं तर इथून समोर एक महाल लागतो आपल्याला, तिथून इथे बोटीचा प्रवास होऊ शकतो जर पाणी असेल तर. आणि वाहतुकी पण सोपी जाईल आणि एक गावाला एक उत्पन्नाचं साधन पण मिळू शकेल. तर मित्रांनो, शेवटला पंधेरीच्या धरणाचं पाणी ही नदी आहे.
सावित्री नदी लागली आहे त्याला भेटते. आणि इथे पाणी खारं आहे, त्या बाजूला पाणी गोड भेटणार आहे. मित्रांनो, आपण आशा करूया हा धरण परत बनेल आणि ते जरूर असेल का नसेल पण पाण्याचा साठा खूप गरजेचा आहे. ज्या ठिकाणी धरण असतं त्याच्या पाच किलोमीटरच्या एरियामध्ये पाणी जमिनीमध्ये खूप मुरलं जातं. शेवटला पाण्यावर जीवनसृष्टी अव अवलंबून आहे आणि म्हणूनच बोलतात जल है तो कल है. तर मित्रांनो, ही होती आपल्या पणदेरीच्या धरणाची माहिती. माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला अवश्य सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला अवश्य सांगा. परत भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.